शंभर चित्रपट मी जरी केलेले असले किंवा करून झाले असले तरी धर्मवीर हा माझा शहाण्णवा चित्रपट. सो शहाण्णव्या चित्रपटाला मला पहिल्यांदा टायटल रोल मिळाला.
यांच्या गोड कुटुंबात मिरची टाकायचं काम मी करते.
ओके, अच्छा, मिरची तू आहेस म्हणजे.
vadapav असं म्हटल्या म्हटल्या भूक लागते की नाही, तर मला असं वाटतं प्रेक्षकांना जी मनोरंजनाची भूक आहे ती हा vadapav नक्की भागवेल.
नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं दैनिक बोंबाबोंबमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, prasad oak सर ना कमालीचे शेफ आहेत. ते रुचकर पदार्थ बनवत असतात आणि आपल्यासमोर सर्व करत असतात आणि आपण चित्रपटगृहात जाऊन त्यांचा आस्वाद घेतो आणि त्यांना भरभरून प्रेम देतो.
वा,
गंमत म्हणजे यावेळेस पण त्यांनी एक नवीन पदार्थ तयार केला आहे आणि आपल्यासमोर ते घेऊन येत आहेत. बरं, तो पदार्थ तुमचा माझा सर्वांचाच फेवरेट आहे बरं का. तो पदार्थ म्हणजे vadapav.
Vadapav
सो या सिनेमाची सगळी स्टारकास्ट आज आपल्यासोबत बसली आहेत, त्यांना आपण विचारूयात की याची सिक्रेट रेसिपी काय आहे. सो सगळ्यांचं स्वागत. कसे आहात सगळे आणि प्रमोशन कसं चाललं आहे?
उत्तम आणि प्रमोशन पण उत्तम, अफलातून. पुण्यात एक वेगळीच वाईब असते प्रमोशनची, मजा येते खूप.
येस सर, सर्वात आधी ना तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण अभिनेता म्हणून हा सरांचा शंभरावा सिनेमा आहे.
धन्यवाद, thank you, thank you.
So ही कारकीर्द खूप मोठी राहिली आहे सर. पहिला सिनेमा ते आत्ताचा हा शंभरावा सिनेमा, या प्रवासाविषयी काय सांगाल आणि काय शिकलात या एवढ्या दीर्घ कारकिर्दीत तुम्ही?
प्रवास खरं तर खूपच रंजक होता आणि त्याचबरोबरीने खूप शिकवणारासुद्धा होता. म्हणजे आजही मला पहिला चित्रपट मिळवताना केलेली धडपड किंवा पहिल्यांदा जेव्हा मोठ्या पडद्यावरती माझं नाव आलं आणि ते अलका कुबल, अशोक शिंदे अशा मोठ्या स्टार्सनंतर तिसरं नाव जेव्हा मा माझं आलं पडद्यावरती, तर ते बघताना माझी बायको माझ्याबरोबर होती आणि आम्ही असा हात घट्ट पकडून ठेवला होता. तो कितीतरी वेळ सोडला, ते नाव गेलं, पुढची सगळी नावं गेली, <laughs> सी चित्रपट सुरू झाला तरी तो हात तसा घट्ट तसाच होता. कारण ते त्या त्या भावना तशा होत्या की आपलं नाव मोठ्या पडद्यावरती बघणं. पण <clears throat> गंमत अशी होती की मी स्वतः ॲज अन actor म्हणून माझं नाव मोठ्या पडद्यावरती बघायला मुंबईत आलोच नाही. मी स्वतःला दिग्दर्शक prasad oak असं मोठ्या पडद्यावर बघण्यासाठी आलो, पण त्यालासुद्धा खूप काळ गेला. म्हणजे <clears throat> दोन एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला मी मुंबईत आलो आणि दोन हजार नऊ साली मी पहिला चित्रपट दिग्दर्शित केला, तो सुद्धा मी आणि पुष्करनी मिळून केला. परत सात आठ वर्ष मला डिरेक्शनसाठी खूप परत स्ट्रगल करायला लागलं आणि दोन हजार सतराला मी इंडिव्हिज्युअल डिरेक्ट केलेला कच्चा लिंबू आला. सो मला ज्या पद्धतीने माझं नाव मोठ्या पडद्यावरती पाहायचं होतं ते पाहायला वीस वर्ष गेलेली आहेत. पण
आणि ज्यावेळी सर ते नाव त्या प्रकारे मोठ्या पडद्यावर आलं तेव्हा तुम्ही पडदा गाजवलाच, म्हणजे त्याला तोडच नाही.
<laughs> thank you thank you thank you.
कमाल सिनेमा आणले तुम्ही.
So फार म्हणजे खूप काही शिकवणारा प्रवास आहे. पण मला असं वाटतं की <clears throat> ज्या लिजेंड्सना किंवा ज्या गुरुतुल्य व्यक्तींना मी फॉलो करत आलो आहे, मग निळूभाऊ असतील, डॉक्टर लागू असतील, विक्रम काका असतील, अशोक मामा असतील, लक्ष मामा असतील, स सचिन सर असतील, दिलीप प्रभावळकर असतील किंवा कोणी पण, जे जे लि ज्यांच्या ज्यांच्या लि ज्या ज्या लिजेंड्सवर मी काम केलं त्यांचा प्रवास मी जेव्हा बघतो तो इतका थक्क करणारा आहे की त्यांच्यापुढे माझा प्रवास हा फारच छोटा आहे. म्हणजे मला असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे शंभर चित्रपट झाल्याचा आनंद नक्कीच आहे, पण अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे ॲज अन actor म्हणून सुद्धा. कारण लक्षात घ्या, शंभर चित्रपट मी जरी केलेले असले किंवा करून झाले असले तरी धर्मवीर हा माझा शहाण्णवा चित्रपट. सो शहाण्णव्या चित्रपटाला मला पहिल्यांदा टायटल रोल मिळाला. सो ही जर ही जर त्या हा जर त्या प्रवासातला टप्पा असेल तर मला अजून खूप सिनेमे करायचे आहेत ॲज अन actor म्हणून, ॲज अ डिरेक्टर म्हणून. सो हा प्रवास न थांबणारा असावा, न संपणारा असावा, प्रेक्षकांच्या आशीर्वादाने भरलेला असावा असं मला फार मनापासून वाटतं.
नाही, मला शंभर टक्के खात्री आहे सर की आज अ, अभिनेता म्हणून तुमचा शंभरावा सिनेमा आहे आणि आपण इथे बसलो इंटरव्ह्यू करतोय. तुमचा दिग्दर्शक म्हणून पण जेव्हा शंभरावा सिनेमा येईल ना तेव्हाही आपण असंच बसलेलो असू आणि इंटरव्ह्यू करत असू.
तथास्तु. <laughs>
सर, मग असं असल्यावर अ, शंभरावा सिनेमा म्हणून vadapav का करावा असं वाटलं तुम्हाला?
नाही, शंभरावा सिनेमा म्हणून vadapav नाही करावासा वाटला. खरं तर vadapav मी फक्त दिग्दर्शित करणार होतो, पण तोपर्यंत माझे नव्याण्णव सिनेमे झाले होते काम करून. ओके, मी याच्यात काम करणारच नव्हतो, मी दुसऱ्या नटांचा विचार करत होतो. पण जेव्हा स्क्रिप्ट लिहून आलं आणि स्क्रिप्टची वाचनं सुरू झाली, तर जेव्हा ज्यांना ज्यांना मी नरेशन देत गेलो, मग प्रोडक्शनवाले म्हणजे प्रोड्युसर्स असतील किंवा सगळे एच ओ डीज असतील, cameraman, art director, costume design, तर तेव्हा सिद्धार्थ ज्यांनी सिनेमा लिहिला तो, आमचे निर्माते निनाद बत्तीन आणि माझी बायको मंजू, या तिघांकडनं मला असा सूर आला की प्रसाद, आपण नको शोधूया दुसरा कोणी, तूच काम कर. कारण तोपर्यंत मी जो सिनेमा दिग्दर्शित करत होतो त्यात मी कधी काम नव्हतं केलं. पण यावेळेला मला असं वाटलं की करूया, कारण ते जी जी भूमिका मी रंगवली आहे, साकारली आहे म्हणूया, ती जरा ट्रिकी आहे, अवघड आहे थोडंसं, तलवारीच्या धारेवरचं कॅरेक्टर आहे. म्हणजे ते एका पर्टिक्युलर डिसेंट वेनीच ते कॅरेक्टर जायला पाहिजे, एका डिग्निटीनीच ते कॅरेक्टर पुढे गेलं पाहिजे. ती डिसेन्सी किंवा ती डिग्निटी जरा जरी लूज झाली तरी ते कॅरेक्टर फसेल आणि ते कॅरेक्टर फसलं तर अख्खा सिनेमा फसला. सो त्यामुळे मला असं वाटत होतं की दिग्दर्शक म्हणून मला त्या कॅरेक्टरचा गाभा पूर्ण माहिती आहे, तर मी ॲज अन actor म्हणून तो दाखवू शकतो. आणि अशा दोन तीन लोकांकडनं त्याला दुजोरा मिळाल्यानंतर मी ठरवलं की काम पण करायचं, आणि म्हणून मी काम केलं, म्हणून तो शंभरावा ठरला चित्रपट. सो मग त्यांचं असं म्हणणं होतं की शंभरावा चित्रपट तर मग तू करच काम, म्हणजे दिग्दर्शन आणि काम दोन्ही एकत्र होईल, आणि म्हणून.
मला अ, नामा नावाबद्दल जरा गंमत वाटते की लोक आपल्या सिनेमाचं नाव काय काय ठेवतात आणि काय काय विचार वगैरे करतात. तुम्ही चक्क vadapav हे नाव ठेवलंय सिनेमाचं एवढ्या मोठ्या, सो या नावामागची काय स्टोरी?
तुला vadapav असं म्हटल्या म्हटल्या भूक लागते की नाही? तर मला असं वाटतं नि- अ, प्रेक्षकांना जी मनोरंजनाची भूक आहे ती हा vadapav नक्की भागवेल. <laughs> आणि त्याच्यात एक त्याच्यात हा बोल बोल. त्याच्यात एक कुरकुरीतपणा आहे, खुसखुशीतपणा आहे. अ, vadapav म्हटल्यानंतर ज्या ज्या चवी आपल्या तोंडावर येतात त्या चवी वेगवेगळ्या भावनांच्या माध्यमातून पडद्यावरती आलेल्या आहेत आणि ती प्रेक्षकांच्या मनोरंजनाची भूक भागवायला त्या कारणीभूत ठरतील अशी मला आशा वाटते.
वा वा. रितिका, या सिनेमात तुझी काय भूमिका आहे आणि कसा होता या सिनेमाचा तुझा अनुभव?
माझ्या पात्राचं नाव आहे काव्या आणि अ, माझा अनुभव तर खूपच अमेझिंग होता. म्हणजे जेव्हा मला पहिल्यांदा फोन आला होता तेव्हा मला ना गोष्ट माहीत होती, ना माहीत होतं फिल्म काय आहे, नाव पण माहीत नव्हतं, कारण तेव्हा I think नाव ठरलं पण नव्हतं. मला फक्त एवढं माहिती होतं की प्रसाद सरांचा सिनेमा आहे आणि मला हे पण माहीत नव्हतं की ते काम करतायत. त्यामुळे ते ऐकूनच मी म्हटलं की हो आहे मी. आणि मग नंतर आणि मग नंतर कळलं की एवढी सगळी भारी अमेझिंग स्टारकास्ट पण आहे बरोबर. सो मी खूपच एक्सायटेड होते. आणि हे पात्र आता मला खूप काही रिव्हील नाही करता येणार, कारण तुम्ही जर पोस्टर पण पाहिलं तर तुम्हाला प्रश्न पडेल की नक्की या सगळ्यांची नाती काय आहेत बाबा.
तुझ्या हातात मिरची दिसते पोस्टर.
कारण मी कारण यांच्या गोड कुटुंबात मिरची टाकायचं काम मी करते.
ओके, अच्छा, मिरची तू आहेस म्हणजे. ओके ओके,
पण हे हे म्हटल्यानंतर जे तुमच्या डोक्यात येतं तसं नाही आहे सिनेमात, काहीतरी वेगळंच असणार आहे. सो असं थोडं
म्हणजे ती मिरची चव बिघडवणारी आहे का चव आणणारी आहे ते तुम्हाला पडद्यावर कळेल.
दोन ऑक्टोबरला.
आता गेटअपही तसाच आहे ॲक्च्युली.
अच्छा, मिरचीसारखा
नाही, कलर मॅच झाला म्हणून म्हटलं तुला.
कलर मॅच झाला. येस. सो माझा एक्सपिरियन्स खूपच अमेझिंग होता. आणि सरांबरोबर मी पहिल्यांदाच काम करत होते. अभिनयबरोबर मी फक्त आधी काम केलं आहे, त्या व्यति त्या व्यतिरिक्त बाकी हां बाकी सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदाच काम करत होते आणि सगळ्यांनी खूप छान सांभाळून घेतलं.
बॉईजमध्ये I guess.
आमची खूप छान गट्टी जमली होती. आणि जसं vadapav खाऊन आपल्याला एक अशी रिफ्रेशमेंट येते, तरतरी येते, तसंच हा सिनेमा पाहून तुम्हाला होणार आहे. त्याच्यामुळे दोन ऑक्टोबरला थिएटर्समध्ये नक्की जा.
येस, रसिकाजी, तुम्ही काय सांगाल, तुमचं काय पात्र आहे आणि सिनेमाचा अनुभव कसा राहिला?
अ, मी जे पात्र रंगवते त्याचं त्या कॅरेक्टरचं नाव आहे अंजली आणि अ, ती या गोड कुटुंबातली एक सदस्य आहे आणि ती सगळ्यांची लाडकी आहे. अ, सगळ्यांशी तिचं एक गोड नातं आहे आणि अ, जेव्हा काहीतरी एक अ, असे काही इन्सिडेंट घड घडतात तेव्हा अ, तिचे अ, तिला वाटणाऱ्या गोष्टी किंवा तिचे इमोशन्स हे थोडेसे वेगळे असतात किंवा तिला वाईट वाटतं. तर अशी एक इमोशनल आणि तरीही गोड असणारं असं हे पात्र आहे. आणि अ, प्रसाद सरांसोबत अ, माझं हे पहिलंच प्रोजेक्ट आहे की अ, ज्यात मी ते को actor म्हणून आणि डिरेक्टर म्हणून मला त्यांच्यासोबत काम करायची संधी मिळाली आणि अ, मी स्वतःला खूप लकी समजते की अ, अ, इतक्या अमेझिंग पर्सनॅलिटीसोबत मला हा माझा सिनेमा करता आला, vadapav. आणि आम्ही अ, लंडनमध्ये या सिनेमाचं शूट केलं, तर तिथे ही सगळी आमची स्टारकास्ट आणि आम्ही सगळ्यांनी खूप धमाल केली, मजा केली.
वा वा. प्रसाद सर, तुम्ही अभिनेते म्हणून पण सक्रिय आहात आणि दिग्दर्शक म्हणून पण आता सक्रिय आहात आणि उत्कृष्ट सिनेमे देत आहे. सो दोन्हीपैकी फुलफिलमेंट तुम्हाला जास्त कशात मिळते?
नाही, दोन्हीत मिळते. अ, माझं स्वप्न होतं दिग्दर्शक होण्याचं, त्यामुळे त्याच्यात मला जास्त आनंद मिळतो. पण अ, आता आता शंभरावा सिनेमा येतोय, तर इतके चित्रपट मी करत आलो या अर्थी लोकांना माझं काम आवडत असावं, त्यामुळे ते <laughs> तर त्यामुळे ते करताना तर आनंद आहेच.
अर्थात त्यात काय असावं, काय आवडतंच.
आता काही काही उत्तम उत्तम सिनेमे येतील पुढच्या वर्षभरात, त्याच्यात पण खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका मला करायची संधी मिळाली आहे. सो आजपर्यंत अनेक निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यांचा फार महत्त्वाचा वाटा आहे या शंभरीपर्यंत येण्यात, कारण ते नसते तर मी एवढा मोठा टप्पा गाठणं मला खूप अवघड गेलं असतं. पण मला अगदी सुरुवातीच्या काळात मोहन जोशींनी एक कानमंत्र दिला होता, तो मला आत्ता पटकन आठवला म्हणून सांगतो तुला. मला ते असं म्हणाले होते की प्रसाद, तू खूप व्हर्सटाईल आहेस, म्हणजे तू हिरो पण करतोस, तू विलन पण करतो <laughs> तू विलन पण करतोस, मग तू एखादा कॉमेडी पण कॅरेक्टर करतोस, कॅमिओ पण करतोस, काय तू सगळं करून बघतोस, तू व्हर्सटाईल आहेस, सगळं मला मान्य आहे. काही काळानंतर ही सगळी व्हर्सटॅलिटी लोक बघतात, निर्माते बघतात, दिग्दर्शक बघतात, पण तुझ्या तुझं व्यावसायिक यश तुला कुठला निर्माता आणि कुठला दिग्दर्शक रिपीटेडली कास्ट करत राहतो याच्यावर तुझं यश अवलंबून आहे. सो ते माझ्या डोक्यात इतकं फिट बसलं की आपल्याकडनं कुठल्याही निर्मात्या दिग्दर्शकाला असा कुठलाही त्रास होता कामा नये जेणेकरून ते मला परत घेणार नाहीत. आणि असं माझ्या सुदैवाने असं क कधी झालं नाही. अनेक माझ्या दिग्दर्शक मित्रांनी, निर्मात्यांनी मला वारंवार संधी दिली काम करण्याची, आणि कदाचित त्याला कारणीभूत मोहन काकांनी तो दिलेला कानमंत्र आहे तो असावा की तुला किती जणं रिपीट करतात त्याच्यावर तुझं यश अवलंबून असतं.
वा. सो हा प्रश्न आता तिघांना आहे मला की तुमच्या आयुष्यातली वडापावशी रिलेटेड एक स्वीट अशी मेमरी काय?
मी ना कित्येक वर्ष मी पुण्यातच होतो, म्हणजे कॉलेज संपेपर्यंत. तर तेव्हा ना मी काही कार्यक्रमांमध्ये गायचो, म्हणजे ऑर्केस्ट्रा असेल किंवा लोककला महाराष्ट्राची सारखे कार्यक्रम असतील, तर ते सगळे शोज रात्री नऊ दहा वाजता सुरू व्हायचे आणि साडेबारा एकला संपायचे. पण मग ते शोच्या आधी जेवण वगैरे असं काही जात नाही आणि शो संपल्या संपेपर्यंत प्रचंड भूक लागलेली असते. तर त्या काळी पुण्यात मंडईमधलं मार्केट उपहारगृह चालू असायचं, रात्रभर चालू असायचं. आणि त्या काळचे आमचे मित्र म्हणजे मी, आपल्या पुण्याचा सिद्धेश्वर झाडबुके, अजय अतुल असे आम्ही सगळे मित्र त्या मार्केटमध्ये vadapav किंवा कटवडा, मिसळ वडा, मिसळपाव असं खायला आम्ही जायचो. तर त्या वडापावची आठवण कायम माझ्या डोक्यात आहे. आणि मग त्यानंतर अर्थातच जोशी वडेवाले किंवा रोहित वडेवाले, कॉलेजमध्ये असताना मग तालमींना तेच vadapav, घरी पण तेच vadapav. सो vadapav प्रेम आहे. <laughs>
रसिका, तुमची काय मेमरी आहे vadapav सोबत?
अं, वडापावसोबत म्हणजे अ, कॉलेजमध्ये असताना एक असतंच की बाहेरचं काही खायचं आहे किंवा पटकन जाऊन काहीतरी खायचं आहे तर vadapav. पण अ, कीर्ती कॉलेज आहे मुंबईमध्ये, तर तिथे एक विशिष्ट पद्धतीचा vadapav मिळतो. तर तो खाण्यासाठी म्हणून म्हणजे आणि तो अ, त्याचं वैशिष्ट्य असं आहे की अ, एक संध्याकाळी साडेचार पाच वाजता त्याचं काउंटर उघडतं आणि एक तास दीड तासात ते बंद होतं आणि तिथे बाहेर अक्षरशः लाईन लागलेली असते की गरम गरम vadapav आणि भजीपाव वगैरे घ्यायला. आणि तिकडच्या वडापावची खासियत आहे म्हणजे अ, एक चुरा बनतो, अ, जे वरचं बॅटर असतं वड्याचं, तर त्याचा जो चुरा असतो तर तो अ, त्या पावामध्ये चटणीसोबत आणि सोबत वडा, असं तो एक विशिष्ट vadapav आहे. तर तो मला खायला भयंकर आवडतो. आत्ताही मी दादर एरियात गेले तर मग अ, त्या वेळेत पोहोचले साडेचार ते साडेसहा, तर मग कीर्ती कॉलेजचा vadapav खाता येतोय का वगैरे एक तो प्रयत्न असतो.
वा. येस, रितिका, तुझा काय आहे मेमरी एक?
माझी आहे एक विचित्र आठवण. मी <laughs> मी एस पी कॉलेजला होते आणि मी अकरावीत अकरावीत नाही बारावीत असताना आमचा पुरुषोत्तमचा प्रयोग झाला होता. तर त्याच्या आधी जेव्हा आमची तालीम सुरू असायची, आमच्या कॉलेजच्या मागे एक गाडी होती वडापावची आणि तिथे vadapav आणि शेवपाव असं काय काय पावाचे प्रकार मिळायचे. तर ते मला खूप आवडायचं. तर आमचा पुरुषोत्तमचा प्रयोग झाला आणि त्याच्यामध्ये म्हणजे तो जेवढा व्हायला हवा होता तेवढा चांगला नव्हता झाला. पण त्यात माझी काही चूक नव्हती, कारण मी एक छोटीशी भूमिका करायचं आणि बॅकस्टेज करायचं. मग नंतर सगळे खूप असे फुल टेन्शनमध्ये होते आणि सगळ्यांनी आता हॉलवर जाऊन ओरडा खाणं एक्सपेक्टेड होतं. पण मी लहान वयातच थोडासा बंड पुकारला आणि मला असं वाटलं की मला खूप भूक लागली आहे, तर मी खोटं सांगून मागे vadapav खायला गेले, vadapav खाल्ला आणि मग हॉलवर गेले.
वा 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 वा. आता हा प्रश्न तिघांना तुम्हाला कॉमन. सपोज तुमच्या आयुष्यावर एक फिल्म बनते, बायोग्राफी समजा तुमची, तर त्या बायोग्राफीचं नाव कुठल्या स्ट्रीट फूडच्या नावाशी सेम असेल? म्हणजे एवढा एवढा विचार करताय.
अरे बापरे, स्ट्रीट फूड.
येस, ज्याचं नाव तुमच्या बायोग्राफीला सुटेबल असेल, एकदम चपखल बसेल असं.
बुर्जी पाव, बुर्जी पाव देऊ शकतो परत, कारण आता vadapav झाल्यानंतर परत बुर्जी पाव कोणी करणार नाही, तर त्यामुळे मला नाही रे, मला तुम्हाला काही सुचते?
मला अक्षरशः असं वाटतंय ना की मी अमिताभ बच्चन आहे आणि सात कोटींचा प्रश्न विचारलाय मी की तुम्ही एवढा वेळ घेताय सांगायला आणि लाईफलाईनही नाहीये तुमच्याकडे आता.
नाही रे, खरंच नाही, काही काही नाही सुचत आहे.
तुझी वारी आहे.
सर, तुमच्यासाठी फाफडा ठेवूयात आपण.
का का असं का?
असंच कुरकुरीत, क्रिस्पी आणि सगळ्यांना आवडणारा असं.
तुझ्या बायोग्राफीसाठी काय ठेवायचं?
अ, माझ्यासाठी एस पी डी पी. त्याच्या मागे काहीच विचार नाही, मला फक्त आवडते.
वा, म्हणजे पुण्यात शंभर टक्के हिट, पुण्यात शंभर टक्के हिट.
करेक्ट.
काय असतं पण हे मला माहितीच नाही.
एस पी डी पी म्हणजे शेवपुरी दहीपुरी, तर पुण्यातली टर्म आहे.
ओ ओ अच्छा.
जसं की टी टी एम एम म्हणतो ना आपण, तसं एस पी D P.
हां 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 तसं S P D P. वा वा वा. मला पण असंच सुचलं होतं चाट प्रकार, भेळ, ओली भेळ.
वा, छान.
चला, फायनली प्रश्न सुटलाय म्हणायचा.
हां.
सर, शेवटचा प्रश्न हा तुम्हाला की आता शंभर सिनेमे तुम्ही पूर्ण करताय, सो इथून पुढचे तुमचे गोल्स काय ॲज अ फिल्म मेकर म्हणून, ॲज अ डिरेक्टर म्हणून मुख्यतः, की तुम्हाला कुठल्या विषयांना हात घालायचा आहे, कुठले विषय अजून तेवढ्या ज्वलंतपणे मांडायचे आहेत असं तुम्हाला वाटतं?
मांडायचे आहेत खूप विषय किंवा खूप वेगवेगळ्या पद्धतीचे विषय मांडायचे आहेत, पण निर्मात्यांबरोबर पिचिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे, त्यामुळे कुठला कुठल्या सिनेमाला कसा रिस्पॉन्स मिळेल माहिती आहे. मी एका खूप वेगळ्या व्यक्तीवरचा महि एका खूप वेगळ्या महिलेचा बायोपिक मला करायचा आहे, जी महाराष्ट्रासाठी तिने अत्यंत मोलाचं आणि मोठं काम केलं आहे. पण दुर्दैव असं की त्या बाईला ग्लॅमर नाही, त्यामुळे पटकन कुठला निर्माता तयार होत नाही आहे. नाही, नाव नाही मी सांगणार, नाव सांगितलं की नाव सांगितलं की गेलं. पण त्या बाईनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तळागाळात जाऊन प्रचंड काम केलं आहे. बरं चल, हे पण सांगतो की फार मोठा सरकारी पुरस्कार, शासनाचा पुरस्कारसुद्धा आहे त्या बाईंना, पण ते त्यां ती ज्या फील्डमध्ये त्या काम करतात त्या फील्डला ग्लॅमर नाही, त्यामुळे पटकन कुठला निर्माता तयार होत नाही. सो माझा प्रयत्न चालला आहे की मी इतकं काम करीन पुढच्या दोन तीन वर्षात की त्या सिनेमाला लागतील एवढे पैसे मीच कमवीन आणि मीच तो सिनेमा प्रोड्यूस करीन मे बी. असे स्वप्न खूप आहेत वेगवेगळ्या विषयावर सिनेमे करायची. actor म्हणून पण मला असं वाटतं पुढच्या वर्षभरात माझे वेगवेगळे सिनेमे येतील. मी F I R four sixty nine नावाचा सिनेमा केला आहे, ज्याच्यात मी खूप दिवसांनी अत्यंत विकृत असा व्हिलन केलेला आहे. तो जो मला मला स्वतःला actor म्हणून पर्सनली व्हिलन प्ले करायला खूप आवडतो. किंवा माझी एक मीरा नावाची फिल्म येते जी अत्यंत वेगळ्या विषयावरची आणि अत्यंत साधी सोपी सुंदर फिल्म आहे. त्या फिल्ममध्ये मधून असं द म्हणा दाखवायचं आहे, म्हणजे असं आहे की ट्रॉमामध्ये असलेला पेशंट म्युझिक थेरपीने बरा होऊ शकतो आणि हे घडलेलं आहे खरं. तर त्या विषयावरची ती फिल्म आहे. किंवा माझी एक महापरिनिर्वाण नावाची खूप मोठी फिल्म, हां ती आता हां ती येईल, ती आता येईल येईल तो मला असं वाटतं या वर्षाखेरीस किंवा फार फार तर जानेवारी नवीन वर्षाच्या न पहिल्या महिन्यात यायला हवी. खूप वाट बघतोय मी सुद्धा स्वतः त्या सिनेमाची.
नाही, आम्ही प्रेक्षक म्हणून खूप वाट बघतोय सर.
हो हो, तो एक मला असं वाटतं की मराठी चित्रपटसृष्टीमधला एक माइलस्टोन ठरेल. माझ्या म्हणजे माझा पिक्चर म्हणून नाही, पण तो विषय तो ज्या पद्धतीने निर्मात्याने आणि दिग्दर्शकांनी प्रेझेंट केला आहे तो फार महत्त्वाचा आणि फार इंटरेस्टिंग सिनेमा आहे. तर असे दोन चार चित्रपट येतील. दिग्दर्शक म्हणून सुद्धा आता मी एक भद्रकाली नावाचा सिनेमा माझा एक पाईपलाईनमध्ये आहे. किंवा एक मी स्वप्नील जोशीबरोबरच मी एक सायको थ्रिलर करतो आहे. त्याच्यानंतर प्रवीण तरडेबरोबर मी एका खूप वेगळ्या विषयावर सिनेमा बनवतो आहे आणि आता या चित्रपटामध्ये मी दिग्दर्शन करणार आहे आणि प्रवीण काम करणार आहे. <laughs> हां, सो बघूया कसं प्रेक्षक कशी साथ देत आहेत, निर्माते कशी साथ देत आहेत, त्याच्यावर अवलंबून आहे सगळं.
अ, सर, हे वर्ष ना मराठी सिनेमासाठी खूप लकी जात आहे आणि यशस्वी जात आहे.
होय
आधी आता थांबायचं नाही आला, त्यानंतर गुलकंद, मग जारण, आता दशावतार एवढा बॉक्स ऑफिस गाजवतो अक्षरशः.
होय,
सो याविषयी काय सांगाल आणि तुम्हाला वाटतं की तुमचा सिनेमा पण त्या यादीत आता जाईल म्हणून?
गुलकंद आहेच की त्या यादीत, माझाच सिनेमा आहे तो. <laughs> निश्चित जाईल, शंभर टक्के जाईल. कारण ज्या पद्धतीने आत्ता मराठी सिनेमाला प्रेक्षक प्रतिसाद देत आहेत, आधार देत आहेत, पाठिंबा देत आहेत, तो खूप चित्रपटसृष्टीसाठी तो अत्यंत गरजेचा आहे. आणि तू म्हणालास त्याप्रमाणे अगदी अक्षरशः आता थांबायचा नाही सारखा वेगळ्या विषयावरचा सिनेमा, गुलकंदसारखा हलका फुलका सिनेमा किंवा जारणसारखा सायकोलॉजिकल थ्रिलर असेल, तर वेगवेगळ्या जॉनराचे सिनेमे लोकांना बघायचे आहेत आणि ते मराठीत येत आहेत आणि लोक ते बघतायत सुद्धा. सो याच न्यायाला मला धरून मला असं वाटतं की पुन्हा एकदा फॅमिली, फॅमिलीमधले संस्कार, तीन पिढ्यांमधलं नातं, एकत्र कुटुंब पद्धती, हे सगळं पुन्हा एकदा vadapav च्या निमित्ताने लोकांना बघायला मिळेल आणि लोकांना ते बघायला आवडेल आणि vadapav चांगला चालेल अशी आशा वाटते.
येस, तर मित्रांनो पाहायला विसरू नका दोन ऑक्टोबरला vadapav. तुम्हा सर्वांना सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद Sankalp, thank you, thank you.